घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा, घ्यावा घ्यावा आनंद हास्याचा, मनोरंजनाचा, नारी खेळाचा, khel paithanicha, होम मिनिस्टरचा, होम मिनिस्टरचा हसवायला आले nitin bhauji, हसवायला आले nitin bhauji. त्यांच्या सारखा कुणीच नाही जी, त्यांच्या सारखा कुणीच नाही जी. आहे मनोरंजनाची ही खान जी जी, आहे ही खान जी जी. home minister कार्यक्रमाला जाण्याची घाई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणि ताई, पैठणी मिळविण्यास जमल्या आई आणि ताई. home minister कार्यक्रम आनंद देई, प्रत्येकाच्या मना मनामध्ये घर करून जाई, घर करून जाई, खरोखर घर करून जाई. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खळखळून हसवणारा धमाल विनोदी कार्यक्रम म्हणजेच नितीन भाऊजींचा home minister कार्यक्रम. सलग तीन तास मनोरंजनाचं तुफान अनुभवायचं असेल तर एक वेळ अवश्य या, अवश्य चला, नितीन भाऊजींचा home minister पहा. माहित आहे महाराष्ट्राला हास्याचा विनोद वीर आला, nitin bhauji आले उचाला होम मिनिस्टरला जी जी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी, होम मिनिस्टरला जी राजी.